नमस्कार, श्री स्वामी समर्थ, गणपती बाप्पा मोरया. स्वामीच्या आणि बाप्पाच्या चरणी एकच प्रार्थना करते, तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो अशी मी स्वामींना आणि बाप्पांना प्रार्थना करते आणि आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. आज बुधवार sankashti Chaturthi आहे. प्रत्येक आईने आपल्या मुलासाठी असा एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्यानंतर तुमच्या मुलाच्या आयुष्यातली सर्व संकटे अडचणी नष्ट होणार आहेत. तुमची मुलं अभ्यास करत नाही किंवा त्यांच्या लक्षात राहत नाही. पहिले तर व्यवस्थित अभ्यास करायचे, पण आता काहीतरी झालं त्यांना, म्हणजेच आता त्यांचं दुर्लक्ष झालेलं आहे किंवा अजिबात लक्ष देत नाहीत. तर अशा वेळेस तुम्हाला हा उपाय करायचा आहे. बाप्पाला विघ्नहर्ता असेही म्हणतात आणि बुद्धीचे देवता देखील म्हणतात. तर ह्या वेळेस बुधवारी sankashti Chaturthi आलेले आहे, त्याच्यामुळे तुम्हाला हा उपाय करायचा आहे. बुधवार आणि मंगळवार हा बाप्पाला समर्पित असतो, त्याच्यामुळे जी काही बुधवारी आणि मंगळवारी जी सेवा आपण करतो संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आलेली असेल त्यावेळेस, तर ह्याचा उपाय जर तुम्ही केला या दिवशी तर याचा नक्कीच तुम्हाला अनुभव येईल आणि फायदा देखील होईल. त्यासाठी तुम्हाला मुलांच्या प्रगतीसाठी हा उपाय करायचा आहे. आईनंच करायचा आहे. घरातील तुम्ही आजी असेल, मावशी असेल, बहीण असेल, त्यांनी देखील केला तरी चालणार आहे हा उपाय. तर तुम्हाला संध्याकाळच्या वेळेस हा उपाय करायचा आहे. तर त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून मी कोणताही व्हिडिओ अपलोड करेन ते सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि एकही व्हिडिओ तुम्ही मिस करणार नाही. व्हिडिओ आवडला तर लाईक देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ, श्री गणेश देखील लिहायला विसरू नका. चला पाहूयात कोणता उपाय आहे. तर तुम्हाला संध्याकाळी सकाळी तुम्हाला काय करायचं आहे, ब्रह्ममुहूर्ता उठून किंवा तुम्ही नऊच्या आतमध्ये पूजा करायची आहे. म्हणजेच तुम्हाला फोटो असेल तर स्वच्छ पुसून घ्यायचा आहे बाप्पाचा, मूर्ती असेल तर अभिषेक करायचा आहे. आणि मूर्तीचा अभिषेक करताना जे तीर्थ असतं म्हणजे ती पाणी असतं आंघोळ घातलेलं आपण, ते पाणी तुम्हाला मुलांना प्यायला द्यायचं आहे. असं म्हणतात त्याच्यामध्ये खूप ताकद आहे, तुमच्या मुला मुलाच्या अजिबात लक्षात राहत नाही. तर तुम्ही हा उपाय जरूर करा. तुमच्या या तीर्थाने तुमच्या मुलाच्या सर्व काही लक्षात राहील. तर हा उपाय देखील तुम्ही करा. त्याच्यानंतर तुम्ही अष्टीगंध वगैरे लावायचा आहे, फूल अर्पण करायचं आहे. जर तुमच्या मुलाच्या हातून जर ही सेवा होत असेल तर ही सेवा मुलाच्या हातूनच करून घ्या. म्हणजेच बाप्पाला फूल चढवणे किंवा हार घालणे, एकवीस दुर्वाची जुडी आणि प्रसाद देखील ठेवणे, म्हणजे गुळ खोबऱ्याचा नैवेद्य तुम्ही सकाळी ठेवायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला गणपती अथ अथर्वशीर्षम हे तुम्हाला अकरा वेळा तरी बोलायचं आहे. त्याच्यानंतर ओम ग गणपते नमः हे देखील तुम्ही मंत्र बोलू शकता. त्याच्यानंतर वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा या मंत्राचा देखील तुम्ही एकशे आठ वेळा पठण तुम्ही हा मंत्र देखील करू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला संध्याकाळी ही सेवा करायची आहे, म्हणजेच हा दिवा लावायचा आहे, हा उपाय देखील करायचा आहे. तर तुम्हाला संध्याकाळी एक मातीची पंती घ्यायची आहे. त्या पंतीमध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे कुठलं तूप नसेल तर तुम्ही मोहरीचं किंवा तिळाचं तेल किंवा साधं तेल घेतलं तरी चालणार आहे. त्या तिळा तेल घेतल्यानंतर तुम्हाला चार वाती बनवायच्या आहेत दिव्याच्या. एक वात लावायची नाही तर तुम्हाला चार वाती लावायच्या आहेत. जर तुमच्याकडे मातीचा दिवा नसेल तर तुम्ही कणकेचा दिवा करू शकता. तर कणकेचा दिवा करताना तुम्हाला त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे. नंतर त्याचा दिवा तयार करायचा आहे आणि त्याच्यामध्ये चार वाती तुम्हाला प्रज्वलित करायच्या आहेत. म्हणजे चहूबाजूने ती वात असली पाहिजे अशी वात तुम्हाला तयार करायची आहे. त्याच्यानंतर तुम्हाला देवासमोर आसन टाकून बसायचं आहे, म्हणजेच आपले देवघर आहे तिथं बसायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला हळदी कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढल्यानंतर तिथे तुम्हाला एक मूठभर तांदूळ त्या प्लेटमध्ये ठेवायचे आहेत, म्हणजे स्वस्तिकावर ठेवायचे आहे आणि दिवा प्रज्वलित करायचा आहे. आणि तो दिवा प्रज्वलित केलेला तो दिवा तुम्हाला त्या वाटी म्हणजेच त्या वाटी प्लेटमध्ये ठेवायचा आहे. तांदळाच्या वरती ठेवल्यानंतर ती प्रज्वलित केल्यानंतर त्या दिव्याकडे तुम्हाला चारही वाती प्रज्वलित करायच्या आहेत. मग त्या दिव्याकडे पाहून तुम्हाला गणपती अथर्व शीर्ष किंवा ओम नमो विघ्नहर्ताय नमः, ओम नमो विघ्नहर्ताय नमः किंवा ओम ओम ए गणपते नमः किंवा तुम्ही गणपती अथर्व शिष्यम देखील तुम्ही बोलू शकता. तर अकरा वेळा तुम्हाला हे सेवा करायची आहे आणि गणपती बाप्पाकडे पाहून आणि दिव्याकडे पाहून तुमची इच्छा जी आहे ती बोलायची आहे. आणि तुमच्या मुलाची काही अडचण आहे, तुमचं अजिबात ऐकत नाही, रागराग करतो किंवा अभ्यास करत नाही किंवा त्याचं अभ्यासात लक्ष नाही किंवा तो विसरून जातो असं काही आहे ते तुम्हाला ते दिव्याकडे पाहून आणि तुम्हाला बाप्पाकडे पाहून बोलायचं आहे. तर मुलासाठी हा दिवा लावायचा आहे. बाप्पाला प्रार्थना करायची आहे की मी माझ्या मुलासाठी हा दिवा प्रज्वलित केलेला आहे, तर त्याची चाहू बाजूनं प्रगती होऊ दे, चारही बाजूनं प्रगती होऊ दे, त्याला त्यानं कुठंही कशामध्ये कमी पडू नये, त्याला नोकरीत यश मिळू दे किंवा त्याच्या मनातल्या जे इच्छा आहेत ते पूर्ण होऊ दे. तुम्हाला असं बाप्पाकडे बघून बोलायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला दुसऱ्या दिवशी जो दिवा तुम्ही प्रज्वलित केलेला होता तो दिवा तुम्ही निर्मल्यात टाकू शकता किंवा तुम्ही एका झाडाच्या मुळा बुडात म्हणजे कणकेची तुम्ही वात केलेली पंती केलेली होती ती पंती तुम्हाला टाकायची आहे, म्हणजेच पक्षी वगैरे खाऊन जातील. आणि तांदूळ आहे ते देखील तुम्हाला झाडाच्या बुडामध्ये टाकायचे आहेत. त्याच्यानंतर तुमचा मुलगा अजिबात ऐकत नाही किंवा कितीही संकट त्याच्यावर येत असते, सारखं चालून संकट येतं किंवा कोणाच्या तक्रारी येतात, तुम्हाला अशा वेळेस काय करायचं आहे तर बाप्पाला ज्यावेळेस आपण नैवेद्य अर्पण करतो तर त्यावेळेस तुम्हाला मुलाच्या हातून एक लाडू बाप्पाला ठेवायचा आहे प्रसाद म्हणून. ते लाडू ब मुलांकडूनच ठेवून घ्यायचं आहे आणि ती ठेवल्यानंतर थोड्या वेळाने ते लाडू तो जो लाडू आहे तुमच्या घरात किती मुलं असतील त्या मुलांना खायला द्यायचा आहे. त्याच्यामुळे त्या त्याच्यामध्ये बाप्पाचा आशीर्वाद जातो आणि तुमचा मुला मुलगा जो आहे सर्व काही ऐकणार आहे, त्याच्या मनासारखं होणार आहे किंवा त्याच्या जी इच्छा आहे ते पूर्ण होणार आहेत किंवा त्याची अभ्यासात प्रगती होणार आहे, नोकरीत त्याला यश मिळणार आहे. अशा प्रकारे सेवा करायच्या आहेत. तुम्ही जेवढी मुलाकडनं बाप्पाची सेवा करून घेणार तेवढं फळ त्यांना भेटणार आहे. त्याच्यामुळे हे सेवा किंवा हा उपाय तुम्ही नक्की करा. आजची झालेली एवढी सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करते आणि इथंच थांबते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.